नंदीला सजवा, ढोल गही वाजवा, नंदीला सजवा.
लग बग लग बग माझ्या रायाची,
लग बग लग बग माझ्या रायाची, कडची जुरी जायाची.
अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. लग बग लग बग माझ्या रायाची,
लग बग लग बग माझ्या रायाची, कडची जुरी जायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
सासू ग सासर प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची गराणी.
सासू ग सासरे प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची गराणी.
घरी ननंद माझी मोठी मायाची, घरी ननंद माझी मोठी मायाची, कडची जुरी जायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
अरे तो अंतर ठेवून आम्ही तो पुढे ना, जसं काही बुलेट ट्रेनचा स्पीड.
D J Pamya in the mix, mix, mix.
अरे अड्ड्यात बघाया किती ती भीड, बनतो या क्राऊड.
अरे अड्ड्यात बघाया किती ती भीड, बनतो या क्राऊड.
अरे तो अंतर ठेवून आम्ही तो पुढे ना, जसं काय बुलेट ट्रेनचा स्पीड.
अंतर ठेवून आम्ही तो पुढे ना, जसं काही बुलेट ट्रेनचा स्पीड.
ठेवून आम्ही तो पुढे ना, जसं काही बुलेट ट्रेनचा स्पीड. अंतर ठेवून आम्ही तो पुढे ना, जसं काही बुलेट ट्रेनचा स्पीड.
वर झाला ना होणार राऊत कंपनीला वर चढ.
अरे आजवर झाला ना होणार राऊत कंपनीला वर चढ.
अरे असतोय अंतर ठेवून आम्ही तो पुढे ना, जसं काही बुलेट ट्रेनचा.
अरे असतोय अंतर ठेवून आम्ही तो पुढे ना, जसं काही बुलेट ट्रेनचा स्पीड.
अंतर ठेवून आम्ही तो पुढे ना, जसं काही बुलेट ट्रेनचा स्पीड. अंतर ठेवून आम्ही.
गट क्रमांक तेरा विश्वनाथ सखाराम राऊत वडाव या. हे पंपे हे बक्षीस तुझ्या हस्ते दे.
आले तुफान जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी.
आणि पावले ठेवा आणि दोन बक्षीस द्या विश्वनाथ सखाराम राऊत वडाव. पालवे कोण नेणार नाही तुझे. अभिनंदन. दोन नंबरचे मानकरी.
या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा, जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
It's Rohit Remix, Remix, Remix.
एक डोसक्यात रग हाय, अंगात धग हाय, हलवू महाराष्ट्राला. पायात आग हाय, काळीज वाघ हाय, फक्त आपलीच चर्चा. नुसता बैलगाडा नाही आपला, आपला हाय हो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा. बैलगाडा नाही आपला, आपला हाय हो रणगाडा.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या थमण्या मंदी भिजला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत.